Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्य.
नाशिक चारवर्षीय चिमुकलीवर लैंगिक अत्याचार, नराधम आरोपी पोलिसांच्या ताब्यात. नाशिक शहराच्या गंगापूर पोलीस ठाणे हद्दीत एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. ती म्हणजे नाशिकच्या गंगापूर रोड परिसरात 4 वर्षीय चिमुकलीवर लैंगिक अत्याचार करणाऱ्या नराधमाला नाशिकच्या गुन्हे शाखा पथकाने अटक केली आहे. कृष्णा उफाडे असं अटक केलेल्या संशयिताचे नाव आहे. ज्या सोसायटीमध्ये ही पीडित राहते, त्याच सोसायटीत हा राहतो. चॉकलेट खाण्याच्या वस्तू देऊन या लहानशा चिमुकलीवर या नराधमाने लैंगिक अत्याचार केल्याची तक्रार या 4 वर्षीय मुलीच्या कुटुंबाने दिली आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर हा संशयित फरार होता. गुन्हे शाखेच्या युनिट 1च्या पथकाने या संशयिताला शहरातील कॅनडा कॉर्नर परिसरात सापळा रचून अटक केली आहे. या संशयिताची चौकशी केली असता त्याने हा गुन्हा कबूल केला असल्याची पोलिसांनी माहिती सांगितली आहे. दरम्यान या धक्कादायक घटनेने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. Maharashtra Kranti न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी, नाशिक.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.